नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. मुलीला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी वडिलाविरुद्ध गुन्हा दाखल. वडीलच ठरले जल्लाद. मुलीला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी डॉक्टर अटकेत. वर्धा जिल्ह्यातील सावंगी मेघे येथून एक हृदयद्रावक आणि धक्कादायक घटना समोर आली असून मुलीला दीर्घकाळ मानसिक छळ करून आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या आरोपावरून वडील असलेल्या डॉक्टरविरुद्ध गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सावंगी मेघे पोलीस ठाण्यात आरोपी डॉक्टर अरुण उत्तम वानखडे यांच्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. फिर्यादी डॉक्टर सुषमा अरुण वानखडे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांची मुलगी नक्षत्रा अरुण वानखडे वय अठरा हिला वडील डॉक्टर अरुण वानखडे यांनी सन दोन हजार एकवीसपासून सातत्याने मानसिक छळ केला. विवाहबाह्य संबंधाबाबत जाब विचारल्यामुळे नक्षत्राला तू माझी मुलगी नाहीस, तू पापाचे फळ आहेस, कलंक आहेस, तू मरून जा अशा शब्दात अपमानित करून त्रास दिला जात होता. दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी नक्षत्राच्या स्टडी रूममध्ये सापडलेल्या रजिस्टरमध्ये इंग्रजी व मराठी भाषेत लिहिलेला मजकूर आढळून आला. त्यामध्ये वडिलाकडून रात्री खोलीत येऊन अश्लील कृत्याचा प्रकार केल्याचा गंभीर आरोप करण्यात आला असून हे रजिस्टर पोलिसांकडे सादर करण्यात आले आहे. नक्षत्राने हेलियम गॅस सिलेंडर व प्लास्टिक पन्नीच्या साहाय्याने आत्महत्या केल्याचे तपासात निष्पन्न झाले. तिला तातडीने रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले. या प्रकरणाची गंभीर दखल घेत पोलीस अधीक्षक वर्धा सौरभ अग्रवाल, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मकेश्वर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Pankaj Waghode, P S I Vishal Donekar, P S I Sachin Kanade यांनी उमरखेड जिल्हा यवतमाळ येथून आरोपी डॉक्टर अरुण वानखडे याला ताब्यात घेतले आहे. उच्च शिक्षित डॉक्टर कुटुंबातील ही घटना समाजाला हादरवणारी असून मुलीवरील कौटुंबिक मानसिक अत्याचाराचा गंभीर प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून आरोपी विरोधात कठोर कारवाई होणार असल्याचे संकेत पोलिसांनी दिले आहे. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.